Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार नितेश राणे यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करा. वसमत सकल मुस्लिम समाजाच्या वतीने उपजिल्हा अधिकारी यांना निवेदन. भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर जिल्ह्यात आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याने मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. आमदार नितेश राणे यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी सकल मुस्लिम समाजाच्या वतीने वसमत उपजिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे हे मुस्लिम समाजाबद्दल वारंवार वादग्रस्त वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. याचप्रमाणे नुकतेच अहमदनगर जिल्ह्यात आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाला मस्जिदमध्ये घुसून मारणार असे वादग्रस्त वक्तव्य केले आहे. काही दिवसांपूर्वी नाशिक जिल्ह्यात रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल राज्यात रामगिरी महाराजांच्या विरोधात 58 गुन्हे दाखल करण्यात आले आहे. त्या वादग्रस्त रामगिरी महाराजांच्या समर्थन करून मुस्लिम समाजाला मस्जिदमध्ये घुसून मारण्याचा थेट सभेतून धमक्या देणाऱ्या आमदार नितेश राणे यांच्याविरुद्ध कठोर कार्यवाही करावी अशी मागणी वसमत येथील मुस्लिम समाजातर्फे वसमत उपजिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी सकल मुस्लिम समाज वसमत उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी मुनिरुद्दीन फारुकी, वसमत, हिंगोली.
आणि देवेंद्र फडणवीस हे त्याला सपोर्ट करत आहे. आतापर्यंत नितेश राणेलाही अरेस्ट झाली नाही. ते मस्जिदमध्ये घुसून मुस्लिम समाजाला मारतो म्हणून सांगायले. एक सिद्दीकी मौलानानं फक्त एक शेर सांगितलं होतं, त्यांना आत्तापर्यंत बेल झाली नाही. अकबर ओवैसीनं सांगितलं होतं पोलीसला हटवा, त्याला 3 महिने जेलमध्ये टाकलं होतं. तर मुस्लिम समाजानं काय बोललं तर त्याला मध्ये टाकतात. नितेश राणेची हिंमत नाही, कोंबडी चोर आहे ते. हे मस्जिदमध्ये येऊन मुस्लिम समाजाला हात लावायची त्याची ताकद नाही, पण हे गव्हर्नमेंट त्याला सपोर्ट करत आहे. गिरी महाराजला आतापर्यंत अरेस्ट झाला नाही आणि ह्या नितेश राणेला अरेस्ट झाला नाही. हे काही बोलायले. गृह खात्याचे देवेंद्र फडणवीसांनी इस्तीफा द्यावा. महाराष्ट्राला हे सर्व UP Bihar करायची तयारी आहे यांना. आम्ही यांना विनंती करतो सगळ्याला आणि आम्हाला हे सगळे लोक जे मुस्लिम समाजाला, अल्पसंख्याला ते डिचत आहे रोज की काही काही बोलून. आम्ही यांना येणाऱ्या विधानसभाला, लोकसभाला जसं दाखवलं तसं विधानसभाला आम्ही यांना आमची ताकद दाखवणार आहे. ते काही म्हणले हा तर आम्ही इलेक्शनच्या माध्यमानं यांना उत्तर देणार आहे. इतकं बोलतो. देवेंद्र फडणवीसांनी यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी. नितेश राणेवर. हे कोंबडी चोर आहे, आम्हाला माहीत आहे. सर्व पक्ष फिरून आता हे भाजपमध्ये आले, स्वतःची वाहवा करासाठी हे काही स्टेटमेंट द्यायले. तर मी या आपल्या गव्हर्नमेंटला विनंती करतो की यांना, गिरी महाराजलाही आणि नितेश राणेलाही अरेस्ट करावे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.